नीलपॅकचं 950 मॉडेल आहे, ज्या मॉडेलमध्ये आपण 10 ग्राम पासून तर 1 किलो पर्यंत सगळ्या प्रकारचे चिप्स असतील, कुरकुरे असतील, सगळ्या प्रकारचे भडंग मुरमुरे असतील किंवा इतर सगळ्या प्रकारचे प्रीफ्लो आयटम असतील, ते आयटम आपण याच्यात पॅक करून देतो. हा मशीन आपण या एक्झिबिशन मध्ये लावलेला आहे, जेणेकरून सर्व कस्टमरला आपण दाखवू शकतो. नमस्कार, मी Vedant Patil, Founder Director of Nilachal Automation and Technology Private Limited. सकाळ व ॲग्रोवनने आयोजित केलेलं कृषी प्रदर्शन सांगली येथे सर्व शेतकऱ्यांनी एकदम गर्दी करून आमच्या स्टॉलवर व्हिजिट केले. प्रत्येकानं कुतूहलाने प्रत्येक गोष्टी जाणून घेतल्या, ज्याच्यात आमचे लहानातल्या लहान मशीन पासून तर मोठ्यातले मोठे सर्व मशीन आम्ही इथे प्रदर्शन केलेले आहेत. आमची कंपनी मेनली मॅन्युफॅक्चरिंग करते ऑल टाइप्स ऑफ पॅकेजिंग machines, ज्याच्यामध्ये फूड प्रोसेसिंग असेल आणि पॅकेजिंग असेल. फूड प्रोसेसिंग मध्ये सर्व प्रकारचे फूड, जसे की हळद असेल, हळदची प्रोसेसिंग करणं, त्याला पॅकिंग करून विकणे, सगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल्स असतील ते डिहायड्रेट करून त्याला पॅकिंग करून विकणे, किंवा सगळे प्रकारचे आटा बेसन असेल ते प्रोसेसिंग करून पॅकिंग करून विकणे, किंवा बनाना पोटॅटोचे चिप्स असतील ते पण प्रोसेस करून पॅकेजिंग करून विकणे. तर हा सगळा प्रकार आपण आपल्या कंपनीच्या मार्फत सर्व मशिनरी मॅन्युफॅक्चर करतो.